तुला काय झालं? आपूला आली ताप. हो ना आपू? आपूला आज सोळा महिने सोळा महिन्याची वॅक्सिन दिली आणि तिला ताप आली. तिचा पाय एवढा दुखतोय ना खूप जास्त, है ना आपू? खूप दिवसानंतर आम्ही आता मी मी आता ब्लॉग करते. आणि काय झालं, तुला आज वॅक्सिन दिली आहे आणि तिचं दुखतंय, हो ना आपू? बाऊ झाला ना? ओ अशी आपू रडते आणि मोबाईल लावून दिला. काहीतरी नवीनच, तर नवीन म्हणजे सुरुवात आता आपूच्या दुखण्यापासूनच झाली. तर तिला सकाळी आम्ही अकरा हो साडे अकरा वाजता वॅक्सिन दिली आणि जसं आलो तसं तिने जेवण वगैरे केलं आणि झोपून गेली. पण त्यानंतर तिचा उठल्यानंतर खूप जास्त दुखायला लागलं होतं. तर आता तेच चालू आहे. मैत्रिणीच्या घरी पण नेऊन आणलं तिला, थोडा वेळ तिथे पण खेळवलं, पण ती अजिबात शांत बसत नाही. त्यामुळं म्हणलं चला आता आपण काय करू टाइमपास म्हणून. तर तिला थोडासा मोबाईल लावून तिला ना एक मिनिट तिला थोडासा मोबाईल वगैरे लावून दिला, पण तिला तो पण तेवढा बघण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. पण म्हटलं चला आता थोडा वेळ झाला, खूप जास्त बोर झालं मला तर, म्हणजे कंटिन्यू मी तिला मी कंटिन्यू तिला ना सकाळपासून सांभाळते, त्याच्यामुळं म्हणा किंवा आमचा प्रवास पण झाला ना त्याच्यामुळं पण मी खूप जास्त थकली आहे. आता हा थकवा नाही सांगू शकत. तर असं काहीतरी चाललं आहे. आणि दोनच दिवसासाठी मी ना गावाकडे गेली होती, माझी एक्झाम होती तर, पण एवढा बेकार धूळ, एवढी बेकार म्हणजे ना धूळ झाली आहे आणि पसारा झाला होता. सगळं क्लीन केलं, आपूची त्याच्यात डाळ भात लावलेला आहे. स्वयंपाक काय आज बनवायची इच्छा नाही आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला काहीतरी बाहेरचंच खाऊ. आणि कारण की मला पण ताप आलेली आहे, भरपूर कंटाळा आला आणि गावाकडे जाणे काही सोपं नसतं. आता मी तुम्हाला आपूला दाखवते. आपू एवढी क्यूट दिसते ना, आणि तिला मी असं काहीतरी झोपवलंय आणि ती मोबाईल बघते. आपू काय दुखतंय बाळा? तिचा पाय खूप दुखतोय आणि मेन म्हणजे मी तिच्या पायावर असं वल्ला करून पट्ट्या ठेवते पाणी पाण्याच्या. तिला एवढं थंड लागते आणि ती अजिबात ठेवू देत नाही. पण म्हटलं चला थोडं ठेवल्यानंच बरं होईल, त्यामुळं मग माझं सुरू आहे प्रयत्न करणं आणि तेच मी ठेवते.
दिवशी वॅक्सिन दिली होती आणि मग नंतर मी काय तेवढं लक्ष दिलंच नाही. म्हणजे लक्ष म्हणजे ती ना खूप जास्त रडत होती, त्यामुळं मग मी तिला थोडंसं बाहेर घेऊन गेली होती. तर बाहेर गेलो आम्ही आणि मग तिथेच मी माझ्या फ्रेंडच्या तिथे बसली. तर फ्रेंडच्या तिथे बसली आणि मग खूप उशीर झाला. तर मस्त उन्हात बसली, एवढं छान वाटतंय ना कितीतरी दिवसानंतर असं उन्हात बसायला वगैरे छान वाटतं कधीतरी. आणि अप्पूचं तिकडे खेळणं सुरू आहे. अप्पू इकडे उन्हात माझे डोळे उघडत नाही आहेत खूपच जास्त. खाली स्वयंपाक बाकी आहे अजून, बरेच असे कामं आहेत ते बाकी आहेत. आणि आपू बघा मला कसं हाक करते, अशी येते आणि हाक करते. इकडे बाळा हाय कर, ओके बाय कर. सध्या तिला हाय नाही कळत, बाय कर, कर बाय बाय. किशी दे सर्वांना. आपू मम्मी कशी लागते? कशी? तर आम्हाला दोन तीनच शब्द येतात. मम्मा कशी लागते तर छान छान आणि बाय. आणि वाव म्हण, वाव म्हणते का आपू? इकडे बघ, वाव म्हण, वाव म्हण ना, वाव. आणि ती आजकाल वाव पण म्हणायला लागली, तर छान अशी वाव म्हणते. आणि अजून काय म्हणते की पप्पा म्हणते, मम्मी म्हणते, बरंच काहीतरी म्हणते ती. या साईडने माझ्या डोळ्यावर खूपच ऊन येते, त्यामुळं थोडंसं मला दिसत नाहीये. आपण पाच मिनिटात जर उन्हात बसलो ना तर पाच मिनिटं एवढं ऊन लागतं भयंकर. थंडीत सावलीत गेलो तर थंडी वाजते, हो ना आपू? असं काहीतरी सुरू राहतं. किती छोटे छोटे नारळ पकडले, इतके छान, पण ते काढत कसे असतील. छान वाटते इथे थंड थंड. हे आंब्याचं झाड, आंब्याचंच आहे ना? हा आंब्याचंच आहे वाटतं.